वर्षामध्ये तीन तीन वेळेस एवढे मा मेगा कार्यक्रम घेतात, मोठे कार्यक्रम घेतात. दांडगा जनसंपर्क असणारे व्यक्तिमत्व तुमचे आमचे लाडके बापू अर्थात सुरेश बापू पाटील साहेब यांचं स्वागत मी उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करतो. या कार्यक्रमाचं सुंदर असं संयोजन केल्याबद्दल आदरणीय सुरेश पाटील साहेब यांचं स्वागत करावं. माननीय आमदार राणादादा, माननीय आमदार विक्रमजी काळे साहेब, माननीय सुरेशदाजी बिराजदार साहेब हे सुरेशजी पाटील यांचं स्वागत करत आहेत.
लक्षात? सगळ्या दृष्टिकोनातून निवडणूक ही सोपी नाही. आज आपले आठ तालुके औसा, निलंगा, बार्शी एवढी सगळी यंत्रणा राबवायची. आज इन्फ्रास्ट्रक्चर राबवायचं तयार आहे, त्यांची ती कॅपॅसिटी आहे. आणि म्हणून कुणी किती जरी टीका केली, बीजेपीची साथ दिलीच पाहिजे आणि विकास कामाला गाठ घातली पाहिजे. आणि म्हणून अजितदादांनी निर्णय घेतला. ओम राजेला गद्दार म्हणायचं का कारण आहे? तुझी ती लायकी तरी आहे का? आणि प्रश्न की कुठल्याही गोष्टी बोलताना मला एक गोष्ट विचारायची की ज्या ज्या वेळेस आपण कुठल्याही गोष्टीवर विश्वास टाकला त्या त्या वेळेस त्यानं त्याचं, मी अमक्याचा फोन उचलतो आणि त्याच्या गाईला इंजेक्शनला डॉक्टरला फोन केला, काय त्याचा ट्रान्सफॉर्मरचाही बसवायला वीस हजार गाड्या वाहतेत, पाच वर्षात ती रोड तुम्हाला चार पदरी करणं झालं नाही. ही खासदाराची काम आहे.
हिला तिन्ही भाषा येतात, इंग्लिश येते, हिंदी येते, मराठी येते. संसदेत जरा फायदा आहे त्याचा. तुम्हाला मोठमोठ्या कंपन्या इकडे आणायच्या म्हणलं तर तुम्हाला थोडं इंग्लिशचं बी ज्ञान असलं पाहिजे. होय रे लका, कसं रे लका? अरे लकावर भागतंय का? आ खपटाच्या आड. अरे काय चाललंय तुझा? एवढा मोठा नेता इथं आलाय, तू लका. होय रे, कुठे गेलतास?
आहे. आदरणीय डॉक्टर जिल्हा परिषदेच्या दोन्ही वेळेस राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढल्या, घड्याळावर लढले, आजही घड्याळावर आहे, काही वेगळं नाही. फक्त आता ऍडिशनल काय झालंय, आज भाजप सोबत आलंय, शिंदे सेना सोबत आली आहे, म्हणजे खूप लोक एकत्र आले, म्हणजे कुठं काही मला शंका वाटत नाही. बापूंनी सांगितलं उमरग्यामध्ये अशी सगळी मंडळी एकत्र आली, औषध मंडळी एकत्र आली. बापू, मी तुम्हाला आज दादांना तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की पन्नास हजाराच्या खाली उमरगा उमरलीड आम्ही देणार नाही.
हा सुरेशरावच्या इथं कारखाना आहे, सोयाबीनचा प्लांट त्यांनी टाकलाय, बीड जिल्ह्यामध्ये सुरू होतोय. आमचं आमच्या राष्ट्रवादीत असले तरी आमचं एकच त्यांना सांगणं असतं, बापू तुम्ही कारखाने का तुम्ही इथं येता, उगाच येता का?
तेरणा कारखाना सुरू झालाय, इतके दिवस बंद होता, कोणी बंद पाडला तुम्हाला माहित आहे, मी सांगायची गरज नाही. आज तानाजीराव सावंत साहेबांचा आपण आभार व्यक्त करू, आपले पालकमंत्री, की त्यांनी पुढाकार घेतला, त्यांनी हा कारखाना चालवा घेतला आणि एक वर्षामध्ये गाळप सुरू केलं. आज या वर्षी आपल्या सगळ्यांचा ऊस जाण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे.
जो आहे तो खरा ठरवला का जनतेचा विश्वासघात केला, या बाबतीत या बाबतीत प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये योग्य पद्धतीने आपण चर्चा घडवायला हवी. सगळ्यात मोठं काम काय केलं गेलं याच्याबद्दल देखील चर्चा आपण करायला हवी, हे मला सुरुवातीलाच सांगायचं आहे. कारण सात तारखेला आपलं भविष्य, पुढच्या पाच वर्षाचं भविष्य आपण ठरवणार आहोत. तुम्ही काळ आठवा डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब मंत्री असतानाचा, काही कमी होतं का? चाळीस वर्ष काय केलं विचारतात लोक. किती कारखाने आहेत आता सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये? पाटील साहेबांना माहिती असेल किती आहेत कारखाने? पेक्षा जास्त कारखाने आणि साखर काय गुळ पावडरचे उद्योग आपल्या जिल्ह्यामध्ये आता कार्यान्वित आहेत. तीस चाळीस वर्षापूर्वी किती कारखाने होते? आपला तेरणा ऊस इतका कमी होता की कर्नाटकातनं ऊस आणायला लागायचा. हे चित्र जे बदललं, हजारो कोटी रुपये शेतकऱ्याच्या घरात जे आता जात आहेत ते डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलेल्या कामामुळे जात आहेत.
एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.